नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता नववी गणित भाग एक, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे तीस स्टार्स प्रकल्पांतर्गत संकलित मूल्यमापन दोन दोन हजार चोवीस पंचवीस साली घेतलेली ही प्रश्नपत्रिका आहे. यातील प्रश्नांची उत्तरे आपण दिलेली आहेत. या उत्तरांचं अवलोकन करण्यात यावं. प्रश्न चौथा, खालील प्रश्न सोडवा. या ठिकाणी पहिला आहे त्यातला अ, श्री शर्मा यांनी दोन हजार तेवीस चोवीसमध्ये मिळवलेल्या उत्पन्नाचे कर आकारणी वर्ष पुढीलपैकी कोणते? पाठीमागील वर्षाचं कर आकारणी वर्ष पुढील वर्षी असतं, पुढील वर्षी कर आकारला जातो, म्हणजे तेवीस चोवीसचा कर आकारणी वर्ष ते चोवीस पंचवीस असणार आहे. इथनं नंबर तीन. ओके. त्यानंतर ब त्यातला श्रीमती माने यांचा आयकर एकोणतीस हजार आठशे रुपये असेल, त्यावर त्यांना दोन टक्के शिक्षण उपकर आणि एक टक्का माध्यमिक व उच्च शिक्षण उपकर देय असेल, तर एकूण आयकर किती? शिक्षण उपकर या ठिकाणी एकोणतीस हजार आठशेचा दोन टक्क्याने ह्या दोन शून्य गेल्या, एकोणतीस हजार आठशेचा दोन टक्क्यानं एकोणतीस हजार आठशे गुणिले दोन भागिले शंभर, दोन शून्य गेल्या, दोनशे अठ्ठ्याण्णव गुणिले दोन पाचशे शहाण्णव रुपये. या ठिकाणी माध्यमिक उच्च शिक्षण उपकर आहे तो एकोणतीस हजार आठशेचा एक टक्क्याने एकोणतीस हजार आठशे गुणिले एकशे शंभर, एक टक्का म्हणजे एकशे शंभर, दोन शून्य गेल्या, दोनशे अठ्ठ्याण्णव रुपये. श्रीमती माने यांचे एकूण आयकर द्यावा लागणारा तो एकोणतीस हजार आठशे अधिक पाचशे शहाण्णव अधिक दोनशे अठ्ठ्याण्णव. या ठिकाणी आठ हजार चौदा चार ह्याच्याला एक, नऊ आणि ह्याचे एक दहा, नऊ एकोणीसला नऊ ह्याच्याला एक, या ठिकाणी तिसरा अंक पाच आणि एक सहा आणि या ठिकाणी एकोणतीस न ह्याच्या एक तीस, तीस हजार सहाशे चौऱ्याण्णव रुपये हा एकूण आयकर आहे. ओके. क त्यातला खालील सारणीमध्ये दिलेल्या व्यावसायिकांचा व्यावसायिकांच्या सन दोन हजार तेवीस चोवीसमधील करपात्र उत्पन्नाचे निरीक्षण करून करपात्र उत्पन्नावर आयकर भरावा लागेल किंवा नाही ते लिहा. शिक्षक व्यक् व्यक्तीचा व्यवसाय शिक्षक आहे, वय वर्ष पंचेचाळीस, या ठिकाणी पाच लाखापर्यंत करमुक्त आहे, साठ वर्षापर्यंत भरावा लागतोय कारण सहा लाख पंचवीस हजार आहे. या ठिकाणी वकील आहेत, एक्क्याऐंशी वर्षे ज्येष्ठ नागरिक आहेत, अतिज्येष्ठ नागरिक आहेत, ऐंशी वर्षापेक्षा जास्त, पाच लाखापर्यंत करमुक्त आहेत, पाच लाखापेक्षा कमी आहे, भरावा लागणार नाही. डॉक्टर वयवर्ष एकसष्ट आहे, या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक आहेत, वयवर्ष साठ ते ऐंशीपर्यंत तीन लाखापर्यंत करमुक्त आहे, या ठिकाणी दहा लाख आहे, कर भरावा लागतोय. या ठिकाणी अभियंता वयवर्ष पंचवीस, या ठिकाणी साठ वर्षापर्यंत अडीच लाखापर्यंत दोन लाख पन्नास हजारपर्यंत करमुक्त आहे, तो दोन लाख पन्नास हजारच आहे, त्याच्यावरती एक रुपया जरी असता तर कर भरावा लागतोय पाच टक्क्यानं, पण अडीच लाखापर्यंत आहे, भरावा लागणार नाही.
पुढचा प्रश्न श्री जोशी यांचे एकूण वार्षिक उत्पन्न सहा लाख पंचावन्न हजार नऊशे सत्तर रुपये आहे. त्यातून त्यांनी खालीलप्रमाणे गुंतवणूक केली. विमा हप्ता बहात्तर हजार रुपये, भविष्य निर्वाह निधी चौऱ्याऐंशी हजार रुपये, राष्ट्रीय बचत प्रमाणपत्र चोवीस हजार रुपये. या गुंतवणुकीवर कलम ऐंशी सी अन्वये वजावट घेतल्यानंतर श्री जोशी यांचे करपात्र उत्पन्न किती ते काढायचे. करपात्र उत्पन्न काढायचे त्यांचं फक्त वार्षिक उत्पन्न सहा लाख पंचावन्न हजार नऊशे सत्तर रुपये, एकूण कपात विमा हप्ता बहात्तर हजार रुपये, भविष्य निर्वाह निधी चौऱ्याऐंशी हजार रुपये, राष्ट्रीय बचत प्रमाणपत्र चोवीस हजार रुपये आहे. एकूण कपात त्यांची झालेली आहे ते ह्या तीन शून्य तशाच, चार चार आठ दोन दहा, ह्याच्याला एक दोन आणि ह्याच्या एक तीन आणि आठ अकरा आणि सात अठरा, एक लाख ऐंशी हजार रुपये. त्यामुळं करपात्र उत्पन्न आहे सहा लाख पंचावन्न हजार नऊशे सत्तर. वार्षिक उत्पन्नातून कपात एक लाख ऐंशी हजार बारा वजा केल्यानंतर उरणारी रक्कम नऊशे सत्तरमधून तीन शून्य गेले नऊशे सत्तर, सहाशे पंचावन्नमधून एकशे ऐंशी गेले चारशे पंच्याहत्तर, म्हणजे चार लाख पंच्याहत्तर हजार नऊशे सत्तर रुपये करपात्र उत्पन्न आहे. ओके. पुढचा प्रश्न आहे तीन गुणांचा. श्री जैन वय पंचेचाळीस वर्षे, खाजगी कंपनीत नोकरी करतात. योग्य भत्ते वगळून त्यांचा मासिक पगार पन्नास हजार चारशे पंच्याहत्तर आहे. त्यांनी भविष्य निर्वाह निधी साठ हजार रुपये, राष्ट्रीय प्र बचत प्रमाणपत्र सतरा हजार रुपये गुंतवले. तसेच विम्याचा वार्षिक हप्ता पंचवीस हजार सातशे भरला. तर त्यांच्या एकूण देय आयकराचे गणन करा. या ठिकाणी अडीच लाखापर्यंत, साठ वर्ष वयापर्यंत अडीच लाखापर्यंत करमुक्त आहे. शिक्षण उपकर करमुक्त आहे. माध्यमिक उच्च शिक्षण उपकर करमुक्त आहे. अडीच लाख एक ते पाच लाखापर्यंत पाच टक्के करपात्र उत्पन्न वजा अडीच लाख आयकराचे, शिक्षण उपकर आयकराच्या दोन टक्के आणि माध्यमिक उच्च शिक्षण उपकर आयकराच्या एक टक्का. ओके. त्यामुळे यांचं श्री जैन यांचं वार्षिक उत्पन्न प्रथम काढलं पाहिजे. श्री जैन यांचे वार्षिक उत्पन्न पन्नास हजार चारशे पंच्याहत्तर मासिक पगार आहे. पन्नास हजार पन्नास हजार चारशे पंच्याहत्तर ओके गुणिले बारा, पन्नास हजार चारशे पंच्याहत्तर गुणिले बारा, बारा पंचे साठला शून्य हातच्याले या ठिकाणी सहा, बारीसाती चौऱ्याऐंशी सहा नव्वदला शून्य ला हातच्याले नऊ, बारा चौक अठ्ठेचाळीस नऊ सत्तावन्नला सात हातच्याले पाच, बारा शून्य शून्य आणि पाच आणि बारा पंचे साठ, सहा लाख पाच हजार सातशे रुपये. या ठिकाणी गुंतवणूक ऐंशी सी प्रमाणे गुंतवणूक ऐंशी सी प्रमाणे या ठिकाणी साठ हजार रुपये भविष्य निर्वाह निधी. ओके, एकूण कपात एकूण कपात भविष्य निर्वाह निधी निधी या ठिकाणी साठ हजार रुपये आहे. त्यानंतर राष्ट्रीय बचत प्रमाणपत्र सत्तर हजार रुपये सत्तर हजार रुपये आहे आणि वार्षिक विमा हप्ता पंचवीस हजार सातशे पंचवीस हजार सातशे. इथं एकूण कपात तिघांची बेरीज ह्या ती शून्य शून्य हे सात, ह्या दोन शून्य तशा सात तसंच, हे पाच तसंच, पाच आणि वरती दोन शून्य आहेत, सात आणि सात तेरा आणि दोन पंधरा, एक लाख पंचावन्न हजार सातशे रुपये. ओके, हे सहा लाख पाच हजार सातशे रुपये वार्षिक उत्पन्न, त्याला नंबर एक म्हटलं आणि एकूण कपात एक लाख पंचावन्न हजार सातशे याला दोन म्हटलं. तर या ठिकाणी आपल्याला करपात्र उत्पन्न काढलं पाहिजे. करपात्र उत्पन्न बरोबर एक मधील रक्कम वजा दोन मधील रक्कम वजा दोन मधील रक्कम. एक मधील रक्कम आहे सहा लाख पाच हजार सातशे, सहा लाख पाच हजार सातशे आणि दोन मधील एक लाख पंचावन्न हजार सातशे रुपये. ओके, एक दोन ह्या शून्य तशाच, सात सात गेले शून्य, पाच पाच गेले शून्य आणि साठमधून हे पंधरा गेले पंचेचाळीस उरले साडेचार लाख रुपये. ओके, त्यामुळे एकूण कर अडीच लाखापर्यंत शून्य टक्के पहिल्या पहिल्या अडीच लाख रुपयेपर्यंत शून्य टक्के. त्यानंतर उर्वरित चार लाख पन्नास हजार वजा अडीच लाख, उरले दोन लाख. ओके. आता दोन लाखाचा पाच टक्केने आयकर काढायचा. पाच टक्केने आयकर दोन लाख गुणिले पाच टक्के, ह्या दोन शून्य गेल्या, दोन हजार गुणिले पाच दहा हजार रुपये. ओके. आता दोन टक्के दरानं दोन टक्के दराने शिक्षण कर दहा हजारचा दोन टक्के, ह्या दोन शून्य गेल्या, शंभर दोन्ही दोनशे रुपये. आणि एक टक्का दरानं या ठिकाणी उच्च शिक्षण कर आहे, आपण उपकर म्हणतो. ओके. दहा हजारचा एक टक्कानं शंभर रुपये. ओके, शंभर रुपये. एकूण हे दहा हजार रुपये, हे दोनशे आणि हे शंभर, दहा हजार तीनशे रुपये द्यावा लागणार आयकर. हा द्यावा लागणार आयकर बरोबर दहा हजार रुपये अधिक शिक्षण कर दोनशे, उपकर शंभर, दहा हजार तीनशे रुपये. ओके. अशा पद्धतीने हा व्हिडिओ आपण जरूर लाईक करा आणि आपल्या सर्व मित्रांच्यासाठी पाठवून त्यांच्याही अवलोकनासाठी उपयोगात आणा. धन्यवाद.